तर मस्त असा हा भात सर्व करण्यासाठी तयार आहे. वा, क्या बात है, खूप छान बनलेला आहे आणि झटपट बनतो. आपल्याला जर वेगळ्या प्रकारचा राईस बनवून खायचा असेल तर हा खूप छान टेस्टी भात आहे. नक्की बनवा आणि एन्जॉय करा. तर मस्त असा तयार आहे आपला हा लेमन राईस. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवलेला आहे lemon rice, South Indian famous हा राईस आहे. तर एकदम झटपट बनतो. आपण रोज नेहमीसारखा भात खाऊन जर कंटाळा असाल तर अशा पद्धतीने एकदा बनवून पहा. खूप छान बनतो आणि झटपट बनतो. घरातल्या सामानामध्येच एक्स्ट्राचं काही आणायची गरज नाही, जे आपल्या घरात अवेलेबल असतं तेच वस्तू लागतात. आणि चव जर म्हणाल तर खूपच भन्नाट लागते. थोडंसं तिखट, थोडंसं आंबूस अशी छान टेस्ट लागते. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. खूप छान बनलेला आहे, बघू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चला, आज आपण बनवतोय South Indian famous lemon rice. त्यासाठी हा एक कप कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही बासमती जो असतो लांब काडी तो घेतला तरी चालेल. आणि ह्याला आपल्याला आता धुवून घ्यायचं आहे. दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. अगोदर स्वच्छ धुवून घेतला आहे. आता आपल्याला अर्ध्या तासासाठी ह्याला भिजू द्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि झटपट जर आपल्याला वेगळ्या प्रकारचा भात बनवायचा असेल तर हा छान बनतो हा भात. तर आता तांदूळ भिजत ठेवून आपल्या अर्धा तास झालेला आहे. आपल्याला आता हल म्हणजे ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा हा भात. तर आता भात शिजवण्यासाठी आपल्याला पाणी घालायचं आहे. भरपूर पाणी घालायचं आहे, असा मोकळा शिजला पाहिजे. जवळजवळ एक लिटर पाणी ठेवले. पाण्याला आता उकळी आलेली, तांदळातलं पाणी काढून घेतलंय आणि ते टाकायचं आपल्याला. तुम्ही याऐवजी पण बिर्याणीला जो तांदूळ वापरतो तो वापरला तरी चालेल. मी हा कोलम वापरलेला आहे. आणि गॅस कमी नाही करायचा, अशीच उकळी येऊ द्यायची.
बघू शकता असे तुकडे व्हायला लागले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर ह्याला एका गाळणीवर काढून घ्यायचे. छान शिजलेला आहे. आता ह्याला आपल्याला झाकून ठेवायचे, उघडा नाही ठेवायचा, म्हणजे थोडासा अजून व्यवस्थित होईल तो मऊ. तर अशा प्रकारे आपल्याला आता हे फोडणी द्यायची भाताला. तर त्यासाठी घेतलेले मोहरी, हिंग, हळद, कढीपत्ता, दोन चमचे उडदाची डाळ, दोन चमचे हरभरा डाळ, शेंगदाणे दोन चमचे आणि हे आठ दहा दहा असे काजू आहेत, त्याचे असे दोन भाग करून घेतलेत. सहा सात हिरवी मिरची, सहा सात लाल मिरची, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. आणि हे मीठ आणि हे दोन लिंब. तर काय करायचं आहे, हे लिंबू आपल्याला थोडंसं असं त्याचं वरचं साल खिसून घ्यायचं आहे. त्याचा छान भातामध्ये स्वाद उतरतो. हे प्रामुख्याने साउथ इंडियन रेसिपी आहे, पण भात खूप छान लागतो. तर असं हे लिंबाचं साल किसून घेतले, थोडं नाही घेतलं तरी चालेल. तर आता कढई ठेवलेली तापण्यासाठी तेल घालायचे. तीन चमचे तेल घालायचे. तर तेल छान तापलेले त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली की त्यामध्ये घालायची उडदाची डाळ. तर लो फ्लेमवरती परतून घ्यायचे. त्यामध्ये घालायची चण्याची डाळ. डाळी छान परतलेली आहे, त्यामध्ये घालायची हिरवी मिरची. हिरवी मिरची छान परतली पाहिजे, म्हणजे त्याचा स्वाद भातामध्ये उतरतो. आणि घालायचे लाल हिर लाल मिरची आपली.
मिरच्या पण छान परतलेल्या, त्यामध्ये घालायचे शेंगदाणे, त्यामध्ये घालायचे आता काजू, कढीपत्ता, त्यामध्ये आपण ते लिंबाचं वरचं साल जे किसून घेतलं ते घालायचे. लिंबू किसण्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मगच किसायचे त्याचं साल. आता घालायची हळद, हिंग आणि लिंबू आपण आता फोडणीमध्येच लिंबू पिळून घ्यायचे. लिंबू पिळण्याऐवजी तुम्ही रस काढून टाकला तरी चालेल. हे दोन लिंब पिळून घातलेले त्यामध्ये. याला छान मिक्स करून घ्यायचे आणि ह्याला दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचे. तर दोन मिनिट झालेले. तर आता आपला हा भात घालायचा आहे त्यामध्ये. बघू शकता मस्त असा मोकळा झाला भात. याला मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आणि हे थोडंसं मीठ घालायचे, म्हणजे आपण अगोदर पण मीठ घातलं होतं पाण्यामध्ये. बघू शकता एकदम मस्त असा मोकळा भात झालेला आहे.
याला परत दोन मिनिटासाठी आपण भाताला पण झाकून ठेवायचे. छान झालं आहे. दोन मिनिटानंतर बघू शकता तर आपला रेडी आहे हा लेमन राईस. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha Marathi या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. टेस्टी भात आहे, नक्की बनवा आणि एन्जॉय करा. तर मस्त असा तयार आहे आपला हा लेमन राईस. तयार आहे हा लेमन राईस. तर एकदा नक्की बनवून पहा आणि कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपीला सुरुवात करूया.